तुमची आमची हमखास भेट महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृह उपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क बहात्तर शून्य आठ चोपन्न तेवीस सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. प्रदर्शन गुरुवार दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ doctor V T Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं कोल्हापुरात प्रथमच महाराष्ट्र व्यापार पेठ या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाला पहिल्याच प्रयत्नात यश मिळालंय. या प्रदर्शनामध्ये पन्नासपेक्षा अधिक छोटे मोठे व्यावसायिक सहभागी झालेत, तर ग्राहकांचा देखील मोठा सहभाग पाहायला मिळाला. आज भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी देखील या प्रदर्शनाला भेट दिली. यावेळी मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या पदाधिकाऱ्यांसमवेत या प्रदर्शनासंदर्भात चर्चा करत या प्रदर्शनाची संकल्पना उत्तम असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच त्यांनी व्यापाऱ्यांच्या स्टॉलला भेटी दिल्या, व्यापाऱ्यांकडून माहिती जाणून घेत खरेदीचा आनंद घेतला. तसंच महाराष्ट्र व्यापार पेठ प्रदर्शन हे सुंदर असल्याचं सांगत मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं.
नमस्कार. मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या वतीने kolhapur इथं एक्झिबिशनला भेट देण्याचा आज योग आला. अ, सर्व अ, समाजातले अ, एकत्र आलेल्या ह्या सगळ्या चेंबर ऑफ कॉमर्सचे सर्व डायरेक्टर्स, व्यवस्थापक सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा देते, अभिनंदन करते की त्यांनी एवढं एक चांगलं प्लॅटफॉर्म उभा करून दिलेला आहे या उद्योजकांसाठी आणि खूप छान प्रदर्शन भरवलेलं आहे. वेगळेपण आहे या प्रदर्शनात, त्यामुळं आज भेट देऊन खूप आनंद झाला आणि आपल्या सगळ्या पुढच्या कार्याला खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.